नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त ना? तर हा व्हिडिओ आहे अक्कलकोटमधील. जेव्हा आम्ही अक्कलकोटला गेलो होतो तेव्हा तिकडचा हा व्हिडिओ आहे. तर आज आहे स्वामींचा प्रकट दिन, म्हणून म्हटलं चला आपण हा व्हिडिओ पण बघूया आणि आज मी प्रकट दिनाच्या दिवशी मी काय काय केलं होतं ते सुद्धा बघूया. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर स्वामींचं जर दर्शन घेतलं नसेल तर नक्की दर्शन घ्या आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण मिळून बोलूया, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर हा आहे प्रकट दिना दिवशीचा व्हिडिओ. हा सकाळचा टाईम आहे, जवळजवळ इथं 8:30 वाजलेले असावे, 8:30 9 वाजलेले आहेत. तर तेव्हा मी ही करत आहे अशी प्राणप्रतिष्ठा. याच्या अगोदर मी प्रसादासाठी लागणारा जो शिरा आहे ना तो मी बनवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी हे प्राणप्रतिष्ठा करायला घेतली. तर तुम्ही बघू शकता मी इथं देवांचा असा फोटो मांडून घेतलेला आहे. इथं तांब्याचं तांबण घेतलेलं आहे, तामण, आणि त्याच्यामध्ये मी इथं स्वामींचं मूर्ती ठेवून घेतलेली आहे. आणि आता इथं मी प्राणप्रतिष्ठा हे करताना आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आता हे झाल्याच्या नंतर मी आसन ठेवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता तांदळाचं आसन ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इथं देव स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मग इथं ठेवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये जर काय माझं काही चुकलं असेल तर मी माफी मागते तुमच्या सर्वांची. मला जसं माहिती आहे, जेवढं माहिती आहे त्याच पद्धतीने मी करत असते. आता इथं मी अष्टगंध वगैरे लावून घेतलेला आहे. तिथं मी फोटोलासुद्धा लावून घेतला, मूर्तींनासुद्धा लावून घेतला, स्वतःलासुद्धा लावून घेतला. अशा प्रकारे मी पुष्प वगैरे वाहून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता बाजूला दिवा आहे. तर अशा प्रकारे मी इथं प्राणप्रतिष्ठा करून घेतलेली आहे. माझं हे सारामृत जे आहे ना ते आजचा सातवं पारायण आहे, ते मला करायचं अजून बाकीच होतं. त्याच्यानंतर मी हा जो प्रसाद बनवून घेतलेला आहे जो मठामध्ये घेऊन जाण्यासाठी, त्याच्यामधला मी थोडासा प्रसाद इथं घरामध्ये मी देवाच्या समोर ठेवून घेतलेला आहे, म्हणजेच नैवेद्य दाखवण्यासाठी. मी याच्यामधून मग इथं ही जी एक वाटी दिसते ना तेवढा प्रसाद मी काढून घेतला आणि जो राहिलेला जो होता ना तो मी मठामध्ये घेऊन गेली होती, स्वामींच्या दर्शनासाठी घेऊन गेली. तेव्हाच मी हा प्रसादसुद्धा जाताना मी घेऊन गेलेली आहे बनवून. तर हा प्रसाद आपण कसा बनवला, काय बनवलं, मठामध्ये गेल्याच्या नंतर काय काय झालं, मी सगळं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आता मी इथं नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. नंतर मी तुळशीपत्रसुद्धा ठेवलं, नाहीतर तुम्ही म्हणाल की तुळशीपत्र नाही ठेवलं, तर ठेवून घेतलं मी, तुम्ही बघू शकता. आता आपण बघूया की मी हा प्रसाद कसा बनवलेला आहे. तोपर्यंत जर तुम्ही दर्शन घेतलं नसेल तर नक्की घ्या. इथं मी गॅसवरती 2 लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता, मी इथं अमूलचं घेतलेलं आहे.
हे फॅटवाला आहे, काय 6% काय फॅट असतं, म्हणजेच हे म्हशीचं दूध आहे. तुम्ही गाईचंसुद्धा घेऊ शकता, काहीच हरकत नाही. आता इथं मी 2 गॅसवरती दूध तापत ठेवण्यासाठी तापत ठेवलेलं आहे आणि इथं मी एका गॅसवरती आता इथं रवा भाजून घेणार आहे. तर 1 किलोमधील पाव किलो रवा काढून घेतला होता, बाकीचा जो 3 पाव जो रवा होता मी इथं भाजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा व्यवस्थित आपल्याला ह्याच्यात तूप वगैरे अजिबात वापरायचं नाही, सुरुवातीला आपल्याला असाच कच्चाच भाजून घ्यायचा आहे. आता हे करताना माझ्याकडून एक चूक झाली, प्रसाद बनवताना माझ्याकडे हे काजू ड्रायफ्रूट सगळे आहेत, माझ्याकडे केळंच नव्हतं, म्हणजे मी आणायला विसरली होती, माझ्या लक्षात नाही आलं. आणि नंतर जेव्हा मी बनवायला घेतलं तेव्हा मला लक्षात आलं की अरे बापरे, आता प्रसादामध्ये केळीच नाही. पण म्हटलं ठीक आहे आता राहू दे, मग मी काय केळं वापरलेलं नाही आहे. पण तुम्ही नक्की जर प्रसाद बनवत असाल असा तर नक्की केळ्याचा वापर करा, कारण ते केळ्यामुळे त्याची चव जी आहे ना ती एकदम छान येते, भारीच येते. आणि प्रसादामध्ये केळं हे पाहिजेच असतं. तर तुम्ही बघू शकता आता हा रवा असा भाजत आलेला आहे. आता हा भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण गॅसची फ्लेम आपल्याला कमी करून भाजायचं असतं. फास्ट ठेवून भाजलं तर ते करपू शकतं, जळू शकतं, त्याच्यामुळे आपल्याला हे काळजीपूर्वक करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी हा बघत आहे की भाजलाय की नाही. तर आता हा भाजून झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे दूध आहे ना ते असं गरम करण्यासाठी ठेवायचंच आहे. म्हणजे असं उकळतं जे दूध असतं ना, जे गरम गरम दूध, ते ह्याच्यात टाकायचं. म्हणजे ही दुधाची जी फोडणी बसते त्याला ना, त्याच्यामुळे त्याला चव चांगली येते. म्हणजे जेव्हा आपण दूध ओतू ना तेव्हा चर करून असा आवाज येतो, तेव्हा समजायचं की बाबा आता आपला शिरा जो प्रसादाचा आहे तो अगदी परफेक्ट बनणार आहे. तर आता इथं जो रवा जो होता भाजलेला तो मी बाजूला काढून घेतला. आता याच्यामध्ये मी तूप टाकून घेतलेलं आहे. हे मी घरी बनवलेलं तूप होतं. आता घरामध्ये जेवढं ह्याच्यात तूप होतं ना तेवढं सगळं मी वापरलेलं आहे. आता व्यवस्थित असं चांगलं हे तूप आता टोप जो आहे तो गरमच आहे, त्याच्यामुळे काय ते तूप लगेच गरम झालं. आता ह्याच्यामध्ये मी काय केलं, जे ड्रायफ्रूट्स कापून ठेवलेले होते, काजू, बदाम, मनुके, चारोळी, जे अवेलेबल होतं माझ्याकडे त्या सगळ्या गोष्टी मी इथं घेतलेल्या आहेत. आता हे थोडंसं तळून घेतलं. नंतर मग मी काय केलं, हे काय बाजूला काढून घेतलं नाही, त्याच्यामध्येच मी हा रवा टाकून घेतलेला आहे. रवा व्यवस्थित असा रोस्ट करून घ्यायचा आहे, म्हणजेच तुपामध्ये एकदा आता भाजून घ्यायचा आपल्याला. सुरुवातीला आपण कोरडाच भाजून घेतलेला आहे, आता आपल्याला हा तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर मी आता हा व्यवस्थित असा भाजून घेते. आणि बाजूला तुम्ही बघूच शकता दूध आहे ना ते गरम करायला ठेवलेलं आहे. दुधाचा गॅस जो आहे ना तो चालूच आहे. आपल्याला ह्याच्यात गरम गरम दूध ओतायचं आहे, थंड दूध अजिबात वापरायचं नाही. ही महत्त्वाची टिप आहे प्रसादामधली. जर हे थंड दूध वापरलं तर तो जो प्रसाद आहे ना आपला पांढरा पांढरा होतो, त्याला अजिबात चव लागत नाही. त्याच्यामुळे ना जेव्हाही तुम्ही दूध नसेल वापरून, जरी नेहमीप्रमाणे जरी शिरा जरी बनवत असाल ना तरी गरम पाणी त्याच्यामध्ये वापरा. आता हा असा चरकन जो आवाज येतो ना तो आला पाहिजे, म्हणजेच आपला जो शिरा जो प्रसादाचा आहे ना अगदी व्यवस्थित असा बनतो. तुम्ही बघू शकता इथं 1 लिटर दूध मी इथं ओतून घेतलेलं आहे आणि मी आता हे मिक्स करून घेते. आता काय झालं, हे जास्त वजन झालं होतं त्याच्यामुळे मला मिक्स करताना थोडासा प्रॉब्लेम येत होता, तरीसुद्धा मी केलं ते.
आता बघू शकता दुसऱ्या टोपामधलं मी अर्ध दूध याच्यात टाकून घेतलेलं आहे, तरीसुद्धा अजून रवा काय झालेला नाही आहे, आपला कच्चाच आहे तो. आता मी बघू शकता तुम्ही की मी व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स केलेलं आहे. प्रयत्न तर करते मिक्स करायचा, पण तरीसुद्धा होत नव्हतं, कारण ते वजन झालं होतं त्याचं. आता आपल्याला काय करायचं, आता अजून पण हा कच्चाच वाटतो. आता हे मी राहिलेलं जे दूध आहे ते सुद्धा मी ओतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता 2 लिटर दूध याच्यामध्ये लागलेलं आहे, 1 वाटी दूध फक्त राहिलं. आता इथं मी ज्या ज्या वाट्यांनी रवा घेतला होता ना त्याच वाटींनी साखरसुद्धा घेतलेली आहे. म्हणजे जेवढा रवा होता ना तेवढीच साखरसुद्धा मी इथं वापरलेली आहे. 1.5 वाटीपेक्षा जास्त रवा होता, त्यामुळे साखरसुद्धा मी तेवढीच वापरलेली आहे. आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता थोडंसं पातळ दिसतंय, म्हणजे ओलसर दिसतंय. जेव्हा हा शिजून येईल ना तेव्हा तो मोकळा होईल. याच्यामध्ये ना मी वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. आता झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. 1-2 मिनिटानंतर आपण बघू शकतो मस्त आपला हा प्रसादाचा शिरा तयार. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तर आता आपला इथं हा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जास्त मोठा होत असल्याने मी 2 पार्टमध्ये बनवलेला आहे. दुसरा पार्ट बघायला विसरू नका.